चला, लेसनचं नाव लिहा, चुडीवाला, लेखिका जयश्री रुईकर. हा लेसन आपल्याला, आपण लोकांना आपल्याला शक्य होईल तेवढी मदत केली पाहिजे हे सांगणार आहे. अशाच स्वरूपाचा लेसन अजून एक होता, शाल. आपल्याला ज्या गोष्टी आपण वापरत नाहीये, आपल्याला घरात लागत नाहीये, त्या दुसऱ्याला दान द्यायला शिका, असंच त्या धड्यातून सांगण्यात आलं होतं. त्याच पद्धतीने चुडीवाला या धड्यात काय दाखवलंय, तर तो एक गरीब माणूस आहे, तो बांगड्या भरतोय, म्हणजे तो श्रीमंत असेल का? डेफिनेटली नाही. तो बांगड्या भरायचं काम करतोय म्हणजे तो तुटपुंज, कमीच कमवतोय. पण असं असताना सुद्धा तो जेव्हा त्या आश्रमात जातो वर्षातून 2 वेळा, तेव्हा तो त्यांच्याकडून कोणतेही पैसे घेत नाही. म्हणजेच इथे आपल्याला दाखवलंय की आपण दुसऱ्यांना काय केली पाहिजे, मदत केली पाहिजे. म्हणा, चुडीवाला हा पाठ जयश्री रुईकर यांनी लिहिला आहे. प्रस्तुत पाठातून कुष्ठरोग्यांची वसाहत निर्माण करणारे, कुष्ठरोग हा एक प्रकारचा आजार असतो, याच्यामध्ये हाताची आणि पायाची बोटं सडतात, त्याला कुष्ठरोग किंवा महारोग अशी 2 नावं मराठीमध्ये आहेत. वसाहत म्हणजे राहण्याची जागा. पूर्वीच्या काळी असा कोणाला आजार झाला की त्यावेळेला एवढे औषध उपचार नव्हते आणि लोकांना मग भीती वाटायची की हा आजार संसर्गजन्य असला तर, ह्याची हातापायाची बोटं सडली आहेत, आपली पण ह्याच्याबरोबर राहिल्यामुळे सडली तर, म्हणून लोक अशा लोकांना, म्हणजे ज्यांच्या घरातल्या लोकांना असा आजार झालेला आहे ती लोक सुद्धा स्वतःच्या घरातल्या लोकांना घराबाहेर काढायचे किंवा स्वतःबरोबर राहू द्यायचे नाहीत. मग त्यामुळेच आता हे इथे लिहिलं ना, शिवाजीराव उर्फ दाजीसाहेब पटवर्धन, हे ऍक्च्युली एक फ्रीडम फायटर होते. यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं नाही का, तेव्हा त्यांनी असं डिसिजन घेतलं की यापुढचं जे आयुष्य आहे ते मी समाजसेवेसाठी घालवेन. समाजसेवा म्हणजे सोशल वर्क. त्यावेळेला जेव्हा ते विचार करतो ना माणूस की मला समाजसेवेसाठी आयुष्य घालवायचंय, तर मी अशा कुठल्या क्षेत्रात काम करू, तेव्हा त्यांनी जेव्हा विचार केला तेव्हा त्यांनी पाहिलं की ते अमरावतीत राहिला होते. अमरावती फार मोठी सिटी नव्हती तेव्हा, पण तिथे या कुष्ठरोगी अनेक होते, पण त्यांची कुठलीही सोय नव्हती. म्हणून मग त्यांनी आश्रम तयार करायचा निर्णय घेतला आणि म्हणून त्यांनी ते तपोवन निर्माण केलं. माझा होमवर्क करून आला का रे?
अरे वा. यांच्या अमरावती येथील तपोवनामध्ये संक्रांत आणि ज्येष्ठ पौर्णिमा. संक्रांत हे तर तुम्हाला माहिती आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, जानेवारीत असते संक्रांत. ज्येष्ठ महिन्यातली पौर्णिमा, चैत्र वैशाख, हा, त्याच्यामधल्या ज्येष्ठ महिन्यातली पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यातली पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा आणि आषाढातली पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. प्रत्येक पौर्णिमेचं स्वतः स्वतःचं महत्व आहे. तर ज्येष्ठ पौर्णिमेला कुष्ठरोगी स्त्रिया आणि मुलींना बांगड्या भरायला तो जायचा. बघा, त्यांची हात ज्यांचे बोट ज्यांची सडलेली आहेत अशा लोकांचा हात हातात घेऊन बांगड्या भरणं हे एवढी साधी गोष्ट नाही. बघा, आत्ताच्या काळात आपण काही शेतात वगैरे काम करत नाही, परिणामी किंवा शेतात काम करत नाही किंवा आपण दररोज हाताने कपडे धुत नाहीये किंवा आपण घरातली कामं, तुमची आई सुद्धा घरातली कामं करते, पण इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेसची मदत आहे. प्रत्येक जण इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेसचा वापर सध्या करतं. परिणामी हे जे हात आहेत याच्यामधून बांगडी ही सहज निघते आणि ही सहज घालता येते. पूर्वीच्या काळच्या बायका या शेतात काम करायच्या. शेतात काम, दगड माती धोंड्यात दररोज कपडे हाताने, सगळ्या गोष्टी हाताने, शेणाने घर सारवायचं, सगळ्या गोष्टी त्या करायच्या. परिणामी त्यांचे जे हात असायचे ना हे एकदम कडक, आणि त्यामुळे त्यांनी बांगड्या जी आता आपण बांगडी घालतो ती लूज असते, कारण आपण काही कपडे असे हाताने आपटणार आहोत का की त्या काचेच्या बांगड्या फुटतील, म्हणून त्या बायकांना बांगडी एकदम टाईट घालायच्या. आणि ती आधी हात कडक, त्यात त्यांना बांगडी एकदम टाईट घालायची आहे, म्हणून त्यांना तो कासार लागायचा. कासार म्हणजेच बांगड्या भरणारे लोक, बांगडी घालण्यासाठी. आजकाल लोक एवढ्या प्रमाणात बांगड्या ऍक्च्युली घालत पण नाहीत. सणासुदीला वगैरे किंवा एखादा फंक्शन असेल घरातलं तर घालतो, पण एरवी मात्र आता तुम्ही तुमच्या आईला बघत असाल ना, एवढ्या एवढ्या बांगड्या आजकाल कोणी जास्त घालत नाही. पण पूर्वीच्या काळच्या बायका घालायच्या आणि आजही गावच्या बायका बहुतांशी घालतात. मग म्हणजे जे एजेड आहेत ते घालतात. आता जे नवीन जनरेशन आहे ती तर सगळीचकडे बदललेली. अब्दुलच्या संवेदनशील वृत्तीचे वर्णन केले. संवेदनशीलपणा म्हणजे दुसऱ्याचं दुःख बघून वाईट वाटलं पाहिजे, त्याला संवेदनशील म्हणतात. आपल्याला काय वाटलं पाहिजे? वाईट वाटलं पाहिजे. आपल्याला दुसरा पडला की मजा येते. हा, आपण बघतो आ पडला, हा, आणि मारामारी झाली तर अजून मजा येते, है ना. या पाठात समाज ऋण या मूल्यांबरोबर माणुसकीचे दर्शन, माणुसकी का एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला मदत करतोय की नाही, म्हणून माणुसकीचे दर्शन घडवलेले आहे. आता इथे असं दाखवलंय की तो अब्दुल जो आहे तो हिंदी भाषिक आहे, म्हणून मध्ये मध्ये काही डायलॉग हिंदीत आलेले. अब्बाजान आज मत जाओ ना तपोवन को. तपोवन त्या आश्रमाचं नाव आहे. कोणी निर्माण केला होता? दाजीसाहेब पटवर्धन. कोणासाठी केला होता? कुष्ठरोग्यांसाठी. तो क्यू बेटे?
तर त्याच्यावर त्याची पत्नी म्हणते, जाने दे जाने दे अनवर, काही बोलून फायदा आहे का? आजचा दिवस म्हणजे त्यांच्यासाठी पर्वणी, पर्वणी म्हणजे लाईक अँड सेलिब्रेशन. आणि एवढं काय आहे त्या तपोवनात कोण जाणे, कारण ती स्वतः कधी तपोवनात गेली नव्हती. अब्दुलची बायको शन्नू नाराजीच्या सुरात आपल्या मुलाची समजूत काढत म्हणाली. एक गोष्ट लक्षात घ्या, पूर्वीच्या काळच्या ज्या बायका होत्या, आता ती एवढी चिडते एवढी चिडते, दुकान बंद राहत आहे, दुकान बंद राहत आहे. मला असं वाटतं की आजच्या काळची जर स्त्री असती तर ती स्वतः दुकान चालवलं असतं त्या दिवशी तिने. कोण जाणे. अब्दुलची बायको शन्नू नाराजीच्या सुरात आपल्या मुलाची समजूत काढत म्हणाली. पण तो आपल्या मुलाला म्हणाला, मी लवकर येईन बेटा, असं म्हणून तो खेळायला निघून गेला. कोण खेळायला निघून गेला? अनवर. रघुभैयाचा ते धंदा. रघुभैया कोण होता? अब्दुलच्या समोरचा दुकानदार. अब्दुल बांगड्या भरायचा, त्याच्या बाजूला दुसरा बांगड्या. हे इंडियन लोकांची सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही बघा, एक सोनाराचं दुकान असेल, त्याच्या बाजूला दुसरा सोनार दुकान खोलणार, त्याच्या बाजूला तिसरा सोनार. ते राजाराम पुलाच्या इथे बघा कसं गेले, सगळे सोनार एका लाईन. ते चष्म्याची दुकान एकाने खोली, त्याच्या बाजूला चष्मेवाला, त्याच्या बाजूला, अरे म्हणजे ते तुला ना मला घाल कुत्र्याला झालं ना. कोणालाच प्रॉपर धंदा मिळेल का? सगळे एकाच पद्धतीची दुकानं एका लाईन. हा, तसंच तो बांगडीवाला, त्याच्या समोर अजून एक बांगडीवाला. खरं तर जेव्हा व्हरायटी असते तेव्हा सगळ्यांना, मला असं वाटतं, म्हणजे माझं मत आहे की तेव्हा सगळ्यांना गिराईक मिळेल. जेव्हा समान पद्धतीची दुकानं सगळ्यांनी, पुण्यात तर हे फार मला असं वाटतं एका पद्धतीची दुकानं असतात. एक अमृततुल्यवाला असेल, त्याच्या बाजूला दुसरा पण अमृततुल्यवाला, हा लगेच चहा है ना, हा येवले तो अजून दुसरा कुठला तरी बाजूला, आणि उद्या लगेच नवीन वस्तू येईल रघुभैयाच्या घरात. आता ती असं का म्हणते की त्याचा धंदा तेजीत चालणार? कारण तो जे 2 दिवस जातो ते दिवस कुठले आहेत? मकर संक्रांत आणि ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. दोन्ही दिवस हे स्त्रियांचे म्हणजे म्हणतात ना आपण सौभाग्य अलंकार घालून फिरायचे दिवस. म्हणजे जनरली आजही जर तुमची मम्मी सुद्धा अगदी जॉब जरी करत असेल तरी सुद्धा बघा मकर संक्रांतीच्या दिवशी मम्मा नक्कीच साडी नेसते किंवा तयार होतात, जसं आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने तयार होतात तसं, किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी तयार होतात. म्हणजे दोन्ही दिवस असे की ज्या दिवशी त्यावेळच्या बायका त्या नक्कीच बांगड्या भरायला येणार.
कारण ते 2 दिवस मानलेच जातात ना तसे. मग त्यामुळे आणि त्याच दिवशी नेमकं याचं दुकान काय आहे? बंद. म्हणून त्याची बायको काय होते? चिडते, है ना. मग बायको चिडल्यावर तो काय करतो? काही नाही, गपचूप जातो. रघुभैयाचा धंदा तेजीत चालणार आज आणि उद्या. लगेच नवीन वस्तू येईल रघुभैयाच्या घरात, तुम्ही जाऊन बसा त्या तपोवनात, असं ती चिडून म्हणते. त्याला माहिती असतं, कारण तो वर्षानुवर्ष जात असतो आणि वर्षानुवर्ष जात असताना ती दरवर्षी चिडायची. त्यामुळे तो म्हणतो, शन्नू चुप बैठ अभी. लगेच ऐकलं. एका हातात बांगड्यांची पेटी आणि एका हातात पिशवी घेऊन अब्दुलने पायात चपला सरकवल्या. त्याबरोबर ती आठवण करून देते, हे बघा रस्त्याने कोणी भेटलं तर सांगू नका तपोवनात जातो म्हणून, धंद्यावर परिणाम होतो त्याचा. असं का? पूर्वीच्या काळची लोक तेवढी शिकलेली नव्हती, कथा जुनी आहे. तेव्हा जर कोणाला कळलं असतं की हा तपोवनात जातो, त्या कुष्ठरोगी बायकांना स्वतःच्या हाताने बांगड्या घालतो, तर मे बी त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांवर परिणाम होऊ शकला असता. आणि तशीच भीती तिला वाटते की आपल्या धंद्यावर काय होईल, परिणाम होईल. अब्दुलने एक वार तिच्याकडे बघितले, तिच्या डोळ्यातला क्रोध, हा शब्द लिहा, क्रोध, राग, म्हणजे ती नेहमीच चिडायची ना, त्यामुळे त्याला माहिती होतं क्रोध, राग. बाळा तुझा निबंध दाखव. जसं जसं मी लिहायला देईन तसं तसं मी एकेकाच्या बुक चेक करते. त्याच्या पुढचा जो शब्द असणार आहे तो आहे कीव. कीव म्हणजे इथे जो अर्थ आहे तो आहे दया किंवा करुणा. आता बघा, बांगड्यांचा व्यवसाय करणारे दोन व्यक्ती सांगितलेत, कोण? अब्दुल आणि रघुभैया. अब्दुलचा व्यवसाय कशाचा आहे? बांगड्या भरण्याचा. अब्दुलचे दुकान बंद असल्याने कोणाचा धंदा तेजीत चालणार आहे? रघुभैयाचा. मी लवकर येईन बेटा, कोण कोणास म्हणाले? अब्दुल अनवरला. पहिला आणि दुसरा प्रश्न लिहा, फर्स्ट आणि सेकंड. चला पुढे लक्ष. अब्दुल बस स्टॉपवर आला आणि अनेक ठिकाणी उसवलेल्या, उसवलेल्या म्हणजेच फाटलेल्या स्वेटर मधून थंडी चांगलीच जाणवत होती. आता बघा, हे वाक्य मुद्दामून दिलंय, का दिलेलं आहे? म्हणजेच नाही बाळा, जर तो परिस्थिती दाखवली की तो जर श्रीमंत असता तर कशाला फाटका स्वेटर घातलं असतं, पण जो व्यक्ती फाटलेला स्वेटर घालतोय तरी सुद्धा तो त्या बांगड्या ज्या घेऊन चालल्यात त्याचा तो पैसे घेत नाहीये.
तो मदत म्हणून करतोय, सेवा म्हणून करतोय. सेवा करायला खरंच शिका. म्हणजे माझं तुम्हाला मी शालच्या वेळेला पण सांगितलं होतं, जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, 365 डेज काम करायला लागाल, 365 दिवस वर्षात असतात, 4 दिवस आपण कुठल्याही संस्थेशी जोडले जा, अशा अनेक संस्था असतात ज्या काम करतात, आणि ते 4 दिवस ते काम तुमचं जे काही प्रोफेशन असेल त्यावेळेला त्या प्रोफेशनची सेवा द्या, त्याचे पैसे घेऊ नका. आणि ते करून बघितल्यानंतर मग तुम्हाला कळेल की त्या 4 दिवसाचे जे कामाचा जो आनंद आहे ना, तो खूप मोठा असतो. तो तुम्हाला ना पुढचे 361 डेज काम करण्याची एनर्जी देतो. जे 4 दिवस तुम्ही कुठल्या तरी संस्थेसाठी जाऊन काम करता ना, त्याचा आनंद मोठा आहे. आणि नेहमीच असं म्हटलं जातं, आपण जे चांगली कामं करतो ना, ते तो परमेश्वर पण पाहतो. त्यामुळे आपल्या कामांनाही यश राहतच पुढे. स्वेटर मधून थंडी चांगलीच जाणवत होती. बस आली. बांगड्यांची पेटी आणि पिशवी सांभाळत अब्दुल कशात चढला? बसमध्ये. अगदी खिडकीजवळ बसला. पेटी अलगद, अलगद म्हणजे हळूच, अलगद उचलून त्याने आपल्या मांडीवर ठेवली. गर्दीत कुणाचा धक्का लागला तर, कारण काचेची पेटी होती, बांगड्या सुद्धा काचेच्याच होत्या. पूर्वी काचेच्या बांगड्या जास्त वापरल्या जायच्या. लाल, हिरव्या, निळ्या रंगीबेरंगी बांगड्यांकडे तो मोठ्या कौतुकाने बघत होता. बस सुरू होताच, बघा कधी आपण बसने प्रवास करत असू किंवा ट्रेनने जरी करत असलो तरी हवा लागते ना, है ना, मग ती त्रासदायक वाटत. कधीही जर समजा आपल्याला थंडी जास्त वाजत असेल तर आपण जर कान बांधले ना, कान, हा बाळा, हा कान जर आपण बांधले तर थंडी कमी होते. म्हणून ते मफलर असा गावी बघितलं ना, कानाभोवती असे गुंडाळतात पूर्ण कपडा वगैरे. मफलर कानाला घट्ट लपेटून घेतला. जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कचेरीजवळ पाऊण बस रिकामी झाली. पाऊण म्हणजे 3/4 बस रिकामी झाली. तपोवनाकडे कोण कशाला जात आहे? पूर्वीच्या काळचे लोक हे बऱ्याच, म्हणजे असं मी म्हणेन की विचार काही चुकीचे होते. एखाद्या आजारी माणसाला आपण मदत केली पाहिजे, त्याची शक्य तितकी सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. जेमतेम 5-6 उतारू राहिले होते बसमध्ये. तपोवनाच्या त्या गोलाकार कमान, कमान म्हणजेच आर्च, अब्दुलचे लक्ष गेले. तो दर 6 महिन्यांनी यायचा. कसं ते सांगते, एक तर तो मकर संक्रांतीला यायचा. मकर संक्रांत मोस्टली जानेवारीत असते, म्हणजे तिथं तारीख फिक्सच आहे, 14 जानेवारी मकर संक्रांत. आणि वटपौर्णिमा ही जून मध्ये असते.
वटपौर्णिमा येते जून मध्ये, मग तो जानेवारीत जायचा आणि जून मध्ये जायचा, म्हणजे 6 महिन्यांनी जायचं. 6 महिन्यात केवढी फुलली आहे तिच्यावर वेल. मागे आलो तेव्हा जेम तेम हातभर होती. अब्दुल गेट जवळ आला आणि लहान मुलींनी एकदम गलका करायला, हा शब्द लिहा, गलका करणे, गोंधळ करणे, गलका करायला सुरुवात केली. काय गलका केला, काय ओरडायला लागल्या मुली? चुडीवाला चुडीवाला असं ओरडायला त्यांनी सुरुवात केली होत्या. आता बघा, अब्दुलच्या पेटीत असणाऱ्या बांगड्यांचे रंग कुठले होते? लाल, हिरवा, निळा, रंगीबेरंगी. स्वेटर मधून त्याला थंडी का जाणवत होती? कारण त्याचा स्वेटर जागोजागी काय झालेला होता? उसवलेला होता. लहान लहान मुलींनी कोणाभोवती गलका करायला सुरुवात केली? अब्दुल भोवती. यातला फक्त तिसरा प्रश्न लिहा, फक्त तिसरा. आणि तुमच्या बॅचला अरे बेनिफिट आहे, सगळी ब्रीफ उत्तरं बुक बॅक मधूनच येणार आहेत. करा ना, थोडी ना अननोन काही विचारणार आहेत, तरी सुद्धा करत नाहीत. अब्दुल कुठे गेला होता? तपोवनात. कुठे गेला होता? तपोवनात. आंब्याच्या झाडाखाली असलेला चौथरा, चौथरा हा दिसतोय, ह्याला चौथरा म्हणतात, बसण्यासाठी बांधलेला ओटा. अब्दुल बसला आणि क्षणातच सारा कामधंदा सोडून कोण जमा झाल्या? स्त्रिया आणि मुली. मग मला काल एका ब्रांचमध्ये प्रश्न विचारला होता, मॅम उधर फिर लडके नहीं है क्या, उधर रहते नहीं क्या? बोलो. पण पुरुषांना सुद्धा हा रोग होतो. हा, असं नाही की फक्त स्त्रियांना होतो, पण ते बांगड्या भरायला कशाला येतील? चुडीवाल्याला बघायला नको ना, म्हणून नाही आले. त्यामुळे हा, कारण कसं 10वीच्या मुलांचं हा जनरल नॉलेज. अब्दुलच्या, हो मला मुलांनीच विचारलं, मॅम सिर्फ लड़कियों को ही होता है क्या, वो उधर है कोई नहीं आया. आता मुलगे बांगड्या भरायला. क्षणातच सारा कामधंदा सोडून स्त्रियांची गर्दी अब्दुलच्या आजूबाजूला जमली. आता बायका आल्या म्हटल्यानंतर थोडा गोंधळ तर घालणार की नाही? हा, त्या लाल रंगाच्या मला, त्या हिरव्या मला, चुडीवाला माझ्यासाठी आरसा आणला का? मागच्या वेळेला सांगितलं होतं ना. <clears throat> त्या बायका ज्या अशा काही गोष्टी सांगायच्या, तो अब्दुल पुढच्या 6 महिन्यात, बघा तोही काही खूप श्रीमंत नव्हता, तो एक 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 गोष्ट त्यातली विकत घेऊन जमा करून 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 6व्या महिन्यात तो घेऊन जायचा. पण तो स्वतःहून न्यायचा त्या गोष्टी, त्यांच्याकडून काही घ्यायचा नाही. शेवटी बघा धडा संपतो तेव्हा तो त्या पिशवीतल्या वस्तू काढून विचार करतो की आता मी हे कोणासाठी नेणार?
त्याला मारायचंय का तुला? नको ना. माणसाने कसं अहिंसेवर विश्वास ठेवावा. हा. आणि गोंधळ सुरू झाला. प्रत्येकीला प्रथम बांगड्या भरायच्या होत्या. अब्दुल एकेकीच्या हातात बांगड्या भरू लागल्या. कसा? त्यांना हव्या तशा, मनपसंत. त्यांना बांगड्या भरणं म्हणजे एक दिव्य, एक फार मोठी गोष्ट होती. कारण ती हाताची बोटं जी असतात ती सडलेली असतात, प्लस त्यामुळे ना त्यांचा हात असा एकत्र येत नाही. तुम्ही जर कधी हा असा रोग झालेल्या लोकांना पाहिलं असेल तर बघा त्यांचा हात असा राहतो. हे आपले असा होतो ना हात, ते होत नाही. कारण हा हात असा का होतो? कारण ही आपली बोटं वळतात. बघा, बोटं वळतात म्हणून होतो. त्यांचं बोटच वळत नाहीत ना, राहत नाहीत ना बोट, म्हणून. त्यामुळे त्यांना बांगड्या भरणं ही फार अवघड गोष्ट होती. पण ती कला अब्दुलला साधली होती, कारण तो अनेक वर्ष येत होता आणि त्यामुळे त्या बायकांसाठी हा दिवस आनंदाचा आणि चैतन्याचा होता. चैतन्य म्हणजे उत्साह, फुल ऑफ एनर्जी. आवाज, गडबड, गोंधळ, चेहऱ्यावरचा आनंद आणि हे सारे निर्माण करणारा कोण? तो चुडीवाला. म्हणून अब्दुल म्हणजे तपोवनातील स्त्रियांना काय वाटतो? देवदूत. काय वाटतो? देवदूत. म्हणजे तो एक छान की तो आला की त्यांना काय होतो? आनंद होतो. तो वर्षातून दोनदा यायचा, एकदा संक्रांतीला आणि एकदा ज्येष्ठ पौर्णिमेला. तपोवनातील स्त्रिया त्याची आतुरतेने वाट पाहायचा आणि अब्दुललाही विलक्षण समाधान लाभायचं. त्याला सुद्धा आनंद व्हायचा ना, म्हणून तो पण जायचा. <clears throat> Abdul बांगड्यांची पेटी घेऊन कुठे बसला? आंब्याच्या झाडाखाली बांधलेल्या चौथऱ्यावर. अब्दुलला कोणती कला साधली होती? तपोवनातील स्त्रियांना बांगड्या भरण्याची. आंब्याच्या झाडाखाली कोण बसला? अब्दुल. हातात काय घातल्या होत्या? बांगड्या. झाडाखाली काय होता? चौथरा. थर्ड क्वेश्चन लिहा. चला पुढे लक्ष. असेच काही दिवस गेले. एक दिवस रघुभैया आला. त्याच्या हाती पोस्टमनने दिलेले पत्र होते. कोणी पत्र दिले होते? पोस्टमनने. कोणाकडे दिले होते? रघुभैयांकडे. अब्दुल मिया, तपोवन से चिठ्ठी आई है आपको. तो म्हणतो दिखाओ दिखाओ. पण ती चिठ्ठी कुठल्या भाषेत होती? मराठीतून होती. म्हणून तो अब्दुल म्हणतो मग तूच वाचून दाखव ना. रघुभैयाने चिठ्ठी मोठ्याने वाचली. चिठ्ठीतला मजकूर म्हणजेच लिहिलेल्या गोष्टी ऐकून अब्दुल आणि शन्नो यांना खूप आनंद झाला. तपोवनात होणाऱ्या संमेलनाच्या प्रसंगी अब्दुलचा खास सत्कार होणार होता. का सत्कार होणार आहे? अनेक वर्ष तो जात होता म्हणून, त्याने सेवा केलेली होती त्या कुष्ठरोग्यांची, म्हणून सन्मान होणार होता. आणि त्यासाठी त्याला पत्र पाठवून कोणी निमंत्रण दिलं होतं? दाजी साहेबांनी. 2 दिवसांनी सत्कार समारंभ होता. कधीही लाभणार नाही असे भाग्य. बघा, बांगडी भरणाऱ्याचा का असा स्टेजवर बोलवून सत्कार होईल? जनरली तुम्ही विचार करा, तुमच्या एरियामध्ये एखादा चुडीवाला असेल जो बांगड्या विकायचं काम करत असेल, त्याचा अगदी स्टेजवर बोलवून सत्कार होण्याचा प्रसंग फारच कमी येतो. त्यामुळे त्याला स्वतःला असं वाटतंय की दाजी साहेबांनी मला बोलवलं, मी एवढं काय केलं आश्रमासाठी की मला फार बोलवून माझा सत्कार करणार आहेत. पत्र आल्यापासून तो त्याच आनंदात होता आणि पुन्हा पुन्हा स्वतःला विचारत होता, मी काय केलं एवढं तपोवनासाठी. अब्दुल जेव्हा तपोवनात गेला तेव्हा कार्यक्रम सुरू झाला होता. स्टेजच्या समोर बाजूला मांडलेल्या खुर्च्यांवर निमंत्रित म्हणजे ज्यांना इन्व्हिटेशन दिलेली आहेत अशी लोक बसलेली होती. अब्दुलला त्यांच्याबरोबर बसायला संकोच म्हणजे थोडीशी लाज वाटली की मी एवढ्या मोठ्या लोकांमध्ये कसा काय जाऊन बसू. पण तेव्हाच त्याला कोणी बघितलं? दाजी साहेबांनी. आणि त्यांनी त्याला बोलवलं आणि बाजूला खुर्चीवर बसायला लावलं. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सुरुवातीचे अध्यक्षांचे स्वागत. तुमच्या शाळेत सुद्धा एखादा कार्यक्रम असतो तेव्हा बघा पहिलं इंट्रोडक्शन दिलं जातं, मग तुमच्या शाळेबद्दल माहिती दिली जाते, तुमची शाळा काय करते, संस्था किती जुनी आहे, काय आहे, ते कशा प्रकारे कार्य करतात. तसंच सेम पद्धतीने त्यांच्या इथे सुद्धा अध्यक्षांचं स्वागत झालं. औपचारिक म्हणजे फॉर्मली ज्या ज्या गोष्टी सांगितल्या जातात, केल्या जातात, ते सगळं झालं. दाजी साहेबांनी बोलायला सुरुवात केली. अब्दुल बघतच राहिला. अब्दुलला त्यांच्याबरोबर बसायला काय वाटत होता? संकोच. तपोवनातील स्त्रियांना अब्दुल कोणासारखा वाटतो? देवदूतासारखा. अब्दुलने रघुभैयाला चिठ्ठी वाचायला दिली, कारण चिठ्ठी कुठल्या भाषेत होती? मराठी. विलक्षण काय आहे? समाधान. खास काय आहे? सत्कार. चिठ्ठीतला मजकूर वाचून दाखवणारा कोण? रघुभैया. तिसरा प्रश्न लिहा, तिसरा आणि दुसरा, सेकंड अँड थर्ड लिहा, दुसरा आणि तिसरा, दुसरा आणि तिसरा. चला लिहून झालंय. अब्दुल मैया तपोवन से चिठ्ठी आई है आपको. कोण कोणाला म्हणाले? रघुभैया अब्दुलला. अब्दुल तपोवनात आला तेव्हा निमंत्रित पाहुणे मंडळी बसलेली होती. त्यांच्या बरोबर बसायला अब्दुलला काय वाटला? संकोच वाटला. पण त्याला कोणी बघितलं? दाजी साहेबांनी. आणि त्याला बोलवलं आणि कुठे बसायला लावलं? खुर्चीवर. आणि सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. 84 वर्षाच्या वृद्धाचा ताठपणा. हे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर का तुम्ही तुमचा फिजिकल फिटनेस हा सांभाळलात पहिल्यापासून, हे बघा आता तुम्ही सुद्धा ऑलरेडी मोठे झालेले आहात, याच्यानंतर तुम्ही पुढे कॉलेज करणार, त्याच्यानंतर तुमच्या लाईफला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो माणूस स्वतःच्या खाण्यापिण्याच्या सवयींवर लक्ष ठेवतो आणि व्यायाम, एक्सरसाइज याच्यावर लक्ष ठेवतो, त्याला त्याच्यासाठी एज हा is just a number.
तुमची एनर्जी लेवल राहणार व्यवस्थित. आणि जो माणूस या सगळ्याकडे लक्ष देत नाही तो काय तिशीतच म्हातारा असतो. मग तेव्हा ते 84 इयर्सचे होते. 84 म्हणजेच 84. 84 वर्षाच्या वृद्धाचा ताठपणा, उंच सडसडीत देहयष्टी, सडसडीत म्हणजे बारीक होते, तेजपुंज चेहरा, गौरवर्ण म्हणजे गोऱ्या रंगाचे होते. पूर्वीच्या काळची लोक मोस्टली ते फ्रीडम फायटर म्हणजे आधीचेच आहेत ना, तर ते धोतर आणि बंद गळ्याचा कोट हा ड्रेस बहुतांशी त्यावेळच्या लोकांचा, किंवा नॉर्मल असा कोट, आतमध्ये सफेद रंगाचा सदरा असायचा आणि त्याच्यावरती कोट असंही होतं. त्यावर बंद गळ्याचा कोट आणि डोक्याला फेटा. या वयातही आवाजातला खणखणीतपणा 84 वर्षी सुद्धा. आणि ऐट अब्दुल भारावून बघत राहिला, म्हणजे अब्दुल एकदम इम्प्रेस झाला या गोष्टीने. रामाने सेतुबंधन केलं. आता जय श्रीराम माहितीयेत ना, कुठे केलेले सेतू बांधून? श्रीलंकेत. रावणाने पळवून नेलं होतं ना सीतेला. मग त्यावेळेला त्यांनी माहितीये सेतू जेव्हा ते बांधत होते, अशी रामायणात एक कथा आहे की तिथे एक स्क्विरल म्हणजे खार, ही माहितीये तिथे रेतीत ती स्वतः लोळायची आणि नंतर ती जाऊन स्वतःला झटकायची, आणि अशा पद्धतीने ती थोडी थोडी रेती नेत होती. आणि जेव्हा हे श्रीरामांनी पाहिलं तेव्हा त्या छोटीशा खारीची मेहनत बघून त्यांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला. शाबासकी कशी देतो, आणि म्हणून त्या स्क्विरलच्या पाठीवर असा तो एक पट्टा आहे, अशी कथा आहे, अशी कथा आहे. आणि तेव्हापासून जो कोणी थोडीफार मेहनत करून ऑलवेज हेल्प करायचा प्रयत्न करतो त्याच्यासाठी म्हटलं जातं खारीचा वाटा उचलला. हा, म्हणजे त्याने त्याच्या हिश्श्याची मेहनत केली असा त्याचा अर्थ आहे. मग तेव्हा ते त्याचं उदाहरण देतात की रामाने सेतुबंधन केलं पण त्यासाठी अनेकांचा हातभार लागला, म्हणजे मदत केली. अगदी लहानशा खारीने म्हणजे त्या स्क्विरलने पण मदत केली, पण तिने सुद्धा आपल्या शक्तीप्रमाणे मदत केली. तसंच त्यांना सुद्धा जेव्हा ते तपोवनाचं काम करायला लागले तेव्हा अनेक लोकांनी मदत केली आणि त्या व्यक्ती आम्हाला सुदैवाने लाभल्या. मग ते आठवण सांगतात की संक्रांतीला आणि ज्येष्ठ पौर्णिमेला बांगड्या भरण्याचा प्रस्ताव जेव्हा समोर आला तेव्हा ते अनेक बांगडीवाल्यांना भेटले आणि त्यांना सांगितलं किंवा रादर दॅन विनंती केली, रिक्वेस्ट केली की प्लीज या, पण कोणीही यायला तयार नव्हतं, कुणीही माझ्या विनंतीचा स्वीकार केला नाही. अब्दुल मियांनी मात्र स्वतःहून इथे येण्याचं आश्वासन दिलं आणि तेव्हापासून दरवर्षी ते न चुकता त्या 2 दिवशी यायचे. बघा त्यावेळेला काही फोन वगैरे काही नव्हते, बरोबर. असं असताना सुद्धा ते बरोबर ती तिथी लक्षात ठेवायचे आणि बरोबर त्या तिथीला स्वतःहून यायचे.
आणि अब्दुल मिया इथे येतात, येथील भगिनींच्या जीवनात आनंदाचा काय करतात? वर्षाव. अब्दुल मियांचे हे समाजकार्य, ही मानवसेवा खरोखर फार मोठी आहे, अनमोल आहे. आणि म्हणूनच हा काय मिस मिस आणि आज त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं तेव्हा सत्काराचा स्वीकार कोणी करायचा आहे? अब्दुल मियांनी. लिहा, भारावून जाणे, अतिशय आनंदित होणे. भारावून जाणे, अतिशय आनंदित होणे. अब्दुल स्टेजवर चढला. दाजी साहेबांनी फुलांचा गुच्छ म्हणजेच बुके. आणि बघा, एखादी गोष्ट विकत आणून तुम्ही कोणाला देता आणि स्वतः हाताने बनवून देता, यात फरक आहे. आणि त्यांचे तर हाताने काम करणं चॅलेंजिंग होतं त्या कुष्ठरोग्यांचं, तरी सुद्धा त्या लोकांनी स्वतःच्या हाताने काय बनवली? फुलदाणी, म्हणजे ज्यात आपण फुलं ठेवतो ती, आणि ती दिली. टाळ्यांचा कडकडाट झाला. अब्दुल अतिशय भारावून गेला. त्याने चटकन दाजी साहेबांच्या पायांना स्पर्श केला. दाजी साहेबांनी अब्दुलला सत्कारात दिलेल्या गोष्टी कुठल्या होत्या? फुलांचा गुच्छ आणि तपोवनातील लोकांनी तयार केलेली फुलदाणी. दाजी साहेबांनी कोणाला विनंती केली होती? अनेक बांगडीवाल्यांना. दाजी साहेबांचे वय किती वर्ष होते? 84. रामाने काय बांधला? सेतू. सेतू बांधणारा कोण होता? राम. फक्त पहिला प्रश्न लिहा. मग इथपर्यंत आज आपण थांबू आणि मग नेक्स्ट लेक्चरला लेसन कंटिन्यू करू.